Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार रोहित पवार यांच्या ईडी चौकशी आणि रोहित पवारांच्या राजकीय कारकिर्दीबाबत त्यांनी सडकून टीका केली. रोहित पवार हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे नातू नसते तर साधं ग्रामपंचायत सदस्य म्हणून सुद्धा निवडून आले नसते. रोहित पवार यांनीच प्रथम भाजपाशी संधान साधलं होतं. त्यांना घाई झाली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जागा घेण्याची, अशी टिप्पणीही त्यांनी केली आहे.
पळणारा दादा हा पहिला रोहित पवार आहे. रोहित दादा हा पहिल्यांदा पळून चालला होता राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये. हे काय सांगतात आज पळणारा दादा म्हणून? पस्तीस वर्ष अजित पवारांनी ही राष्ट्रवादीसाठी घासलेली आहेत. ही राष्ट्रवादी उभी करण्यामध्ये जेवढं पवार साहेबांचं योगदान आहे तेवढंच योगदान अजित दादांचं आहे, तेवढंच योगदान भुजबळ साहेबाचं आहे, तेवढंच योगदान वळसे पाटील साहेबाचं आहे, तेवढंच योगदान हसन मुश्रीफांचं आहे, तेवढंच योगदान प्रफुल्लभाई पटेलचं सुद्धा आहे. तुम्ही आजचे आयत्या ह्याच्यावर तुम्ही तुम्ही जर पवार साहेबांचे नातू नसता तर कर्जत जामखेडमध्ये तुम्ही ग्रामपंचायतीला तर निवडून आला असता का? त्या ठिकाणी अंबालिका शुगरची यंत्रणा नसती तर त्या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढू निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला मंत्री केलं नाही, रोहित पवारांना मंत्री केलं नाही म्हणून एका भाजपच्या खासदाराला दिल्लीतल्या नेत्यांच्याकडे भाजपच्या घेऊन गेले आणि त्यांनी तिथं असं सांगितलं की मी आता राष्ट्रवादीचा राजीनामा देतो आमदारकीचा आणि भाजपच्या कडनं घेऊन लढतो, भविष्यामध्ये मला तुम्ही ताकद द्या. कोण पळायला चाललं होतं? कोण त्यावेळेला आजोबांचं काळजी त्यावेळेला नव्हती, त्यावेळेला कुटुंबाची काळजी नव्हती, त्यावेळेला महाराष्ट्र धर्म नव्हता. अरे त्याच वेळेला तुमचा धर्मभ्रष्ट झालेला होता. आता फक्त काय झालेलं आहे, तुम्हाला अजित पवारांची जागा घेण्याची घाई झालेली आहे.
हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.